हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी मस्त अशी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आता मी आहे ना भाजीची तयारी करते. तर छान अशी रील काढली मी, तर ही नक्की बघा तुम्ही, तर तुम्हाला कळेलच मी कोणती भाजी करते. ती एकदम नवीन भाजी करणार आहे. तर खूप छान भाजी पण खूप छान झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. आणि त्याचं आहे ना थोडंसं डेमो दाखवते मी कशी केली ती. तर आपले घरातले दररोजचेच मसाले आहे ना, म्हणजे आपले रेग्युलर मसाले, त्याचीच भाजी बनवली आहे. आणि माझ्याकडे कोथिंबीर पण नव्हती, तर कोथिंबीर पण मी टाकली नाही आहे, पण खूप छान भाजी झाली होती, सगळ्यांनाच आवडली. तर चला, आता सकाळचे भाजी वगैरे झाली, स्वयंपाक झाला आहे. त्यानंतर विराजला आहे ना गुळाचा चहा प्यायचा होता, तर म्हटलं चला त्याच्यासाठी गुळाचा चहा करते. तर आजी बोलल्या की मला पण प्यायचा आहे, दीदी बोलत होती मला पण घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच मग मी आहे ना गुळाचा चहा ठेवला होता. आणि पाहुणे आले होते त्यांच्यासाठी पण चहा करत होते, कारण आमच्या बाबांकडं ना दररोज कोणी कोणी येत असतं ना, त्यामुळं. तर गुळ पावडर आणली होती ना, तिचा चहा करून बघितला, पण अजिबात फुटली नाही बरं का, म्हणजे फुटलाच नाही ह्या गुळ पावडरीचा चहा. खूप छान चहा झाला होता, फक्त थोडीशी गोडी कमी, थोडासा गूळ आहे ना जास्त टाकावा लागतो आणि बाकीचं काही नाही. कारण गुळा नाही ना खूप छान, म्हणजे असं माझ्याकडून आहे ना प्रत्येक वेळेस गुळाचा चहा आहे ना फुटून जात असतो, पण ह्यावेळेस आहे ना गुळाचा चहा फुटलाच नाही, खूप छान चहा झाला होता. आणि भांडे बघा किचन वट्ट्यावर किती पडलेले, दुधाचे, चहाचे सर्व भांडे पडलेले, स्वयंपाकाचे. आता हे एवढे भांडे आवरायचे, पण दीदी बोलली की मम्मी तू तुझं जे काम आहे ना मळ्यामधलं ते का आवरून घे आणि धुणं भांडे आहे ना मी करते म्हणून. तर धुणं भांडे ती करणार आहे, तर मी मळ्यातलं काम आवरून घेणार आहे. त्यामुळे ना आता चहा घेऊन टाकते आम्ही आता सर्वजण, आणि त्यानंतरच मग बाकीचं काम करून घेतो.
हे बघा, मस्त असा चहा केलाय, अजिबात फुटला नाहीये. आणि चहाचाच गुळ आणलेला होता, त्यामुळे काही फुटला नाही तो. बघा, मस्त असा गुळाचा चहा झाला. एक आहे ना आजीला आहे, एक विराजला, एक मला, आम्हाला तिघांना चहा आहे हा. आजीला लय गुळाचा चहा आवडतो त्यामुळे.
नाही नाही. तर बघा मस्त अशी भाजी झाली आपली तयार, खूप छान भाजी झाली, तरी पण खूप छान आली. तर चला चहा पण घेऊन झाला, भाजी पण झाली आहे. दीदी भांडे घासायला आली, समोरच टाकीवरती भांडे घासते ती. आणि मी पण आहे ना इथं जे हरभरे तुम्हाला बोलली होती ना त्याच्यामध्ये खूप असे घाटे आले होते, हा मशीनमधूनच काढले होते, पण तरी ते हरभऱ्याचे घाटे ना खूप आले होते. मग ते ना सुपाने असे घोळून घोळून आहे ना एका साईडला करायचे होते आणि बाकीचे जे दाणे असतात ना ते एका साईडला करायचे होते. त्यामुळे ना मग मी सकाळी लवकरच करायला काम करायला बी लागली, कारण दुपारी लय ऊन होतं. तरी पण आहे ना मला अख्खा दिवसभर गेलं हे काम. तर व्हॉइसवर करून सांगते मी तुम्हाला. तर खूप म्हणजे दिवसभर मला हे काम गेलं. तरी पण आहे ना दीदीची मला खूप सारी मदत झाली. तिनं भांडे पण घासले, कपडे पण धुतले आणि बाकीचं घरामध्ये पण भरपूर किरकोळ काम आहे ना आवरू लागले. कारण घरामध्ये सकाळचे खूप असे कामं असतात ना बारीक निरीक, कोणी आलं म्हणजे चहा पाणी करावं लागतं त्यांना. आणि आमचे बाबा आहे ना सिटी सर्व्हिस ऑफिसमध्ये कामाला होते, त्यामुळे त्यांच्याकडं कोणी कोणी दररोज येतच असतं ना, त्यामुळं चहा पाणी पण भरपूर होत असतो त्या. तर तिची मला आहे ना खूप अशी मदत होत असते, कारण ती आता सध्या घरी आहे ना त्यामुळं. तर असं चला आता तिचे पण भांडे होऊ राहिले. विराज तिच्या संग मस्ती करत होता, बोलत होता तिच्या संग. तर बघा असे घाटे काढायचे असते आणि एवढे घाटे येले. आणि इथं आहे ना तर ह्या घमेल्यामध्ये ना असे तयार करायचे हे हरभरे. हे बघा एवढ्या गोण्या करायच्या आहे मला. जेवढा राड आहे ना बाहेर तेवढा पण आवरायचा आहे. आज दिवसभर मला काम होतं हे. आणि खरं सांगू का तुम्हाला, दिवसभर ओट्यावर जेवढ्या वेळ सावली होती ना तेवढ्या ओट्यावर करून घेतलं मी. त्याच्यानंतर आहे ना झाडाखाली सावली आली, मग इथं आहे ना याच्या झाडाखाली आली मी, नारळाच्या झाडाखाली आली होती, इथं सावली आली ना मग इथं करून घेतलं.
3 वाजले, 3 वाजले तरी अजून आवरलं नाही. एवढी जाय एवढे त्याच्यामध्ये घाटी निघाले आणि तिकडं गोण्या बसली, अजून काही झालं नाही.
हे बघा एवढे घाटे निघाले तेवढ्या गोण्यांमध्ये. शेवटचा टप्पा राहिला आहे आता, तेवढे गोणीमध्ये आहे ना तेवढे.
आता किती टाइम होतो काय माहिती, अजून भरपूर आहे. हे बघा एवढे अजून असे घाणी आली त्याच्यामध्ये.
त्यानंतर आहे ना मग एका घमिल्यामध्ये बारीक फूट आहे ती पण तयार करायची आहे. तर अशा प्रकारे ना घाटे होते बघा त्याच्यामध्ये, किती खूप सारे घाटे होते.
मशीनला काढले तरी एवढी घाण आली. एवढं नीट करायचंय सगळं.
कारण मशीनवाल्याला काय झालं होतं काय माहिती, त्या दिवशी खूप असं म्हणजे कंटाळा केला त्यांनी मशीन लावायचा, त्यामुळं ना खूप सारा त्रास झाला.
आज दिवसभर मला हेच काम होतं. किती ऊन आहे बाहेर, झळ्या पण खूप लागू राहिल्या. पण काय मग संध्याकाळी पण इतके दिवस जातो, कधी करावा.
कारण दिवसभर उन्हामध्येच जरी सावलीमध्ये मी केलं ना तर तरी पण आहे ना उन्हाच्या झळ्या खूप लागायच्या, त्यामुळे ना खूप असं जीव कसतरी झाला होता आणि खूप असा काळवंडला होता चेहरा कारण उन्हामध्ये.
अख्खा दिवस आज हेच कामात गेला.
त्यानंतर आहे ना तर दीदीचा ड्रेस म्हणजे माझं काम झालं पण नव्हतं, तर तिच्या मैत्रिणीची हळद होती ना आज, तिच्या हळदीसाठी लग्नासाठी तिला ड्रेस घालायचा होता, लग्नाला लवकर जायचं होतं ना, मग तिनं आजच मला आहे ना ड्रेसची फिटिंग करायला लावली. तर तिला नवीन ड्रेस घेतला होता, तर त्याची फिटिंग करते, तर काम अर्धं सोडून आली बाहेर. ती म्हणे मी तुझं काम आवरू लागते तर माझ्या ड्रेसची फिटिंग मला करून दे. तर हे बघा असा ड्रेस घेतला आहे तिला. कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा पूर्ण अशी मस्त फिटिंग करून दिली. जास्त म्हणजे डिझाईन होती ना त्याला साईडनी, तर त्यामुळे जास्त फिटिंगमध्ये तिला आवडत नाही, थोडासा ढिल्लाच ठेवला आहे मी, पण अशा प्रकारे केला आहे. तर चला आता आहे ना बाहेरचं काम आवरून घेते, त्यानंतर हळदीला जायचं आहे.
तर चला दिवसभर मला हरभरे नीट करायला गेले आणि संध्याकाळचा स्वयंपाक दीदीने केला आहे आजीपुरता आणि बाबांपुरता. तर आता आम्ही निघालोय दीदीच्या मैत्रिणीच्या हळदीला. तर कसं तयार झाली दीदी दाखवते मी तुम्हाला आणि मी पण
हे बघा दीदी ना अशी तयार झाली, असा लुक आहे दीदीचा मस्त.
मी पहिला
आणि इथं बाहेर कपडे सुद्धा टाकून दिले <laughs> आजी बाबाचे, लगेच झोपायला त्यांना. आता वाजले 8 वाजले ना, मग 8 वाजले. तर आता आम्ही निघतोय, 7:30 का, तर आता आम्ही निघतोय.
किती वाजले?
मम्मीचा लुक असा आहे.
हे बघा, मी अशी तयार झाली आहे. कशी वाटते तुम्हाला ही साडी? मस्त आहे ना?
भैया नको ना.
आता हे बघा, असा लुक आहे माझा. मस्त आहे ना साडी?
हम्म.
साक्षी पप्पांनी मस्त साडी.
हे पप्पा.
तर बघा आता आम्ही ना निघालो हळदीला. विराची खूप मस्ती असते ना, तर इथं लॉन्समध्ये आलो आहे. आता जवळच आलं इथं लॉन्समध्ये. तर थोडंसं 2-1 किलोमीटरच्या अंतरावरच होता लॉन्स, जवळच होता. तर इथं लॉन्समध्ये आलो आहे आता. तर मी तुम्हाला तिची मैत्रीण आणि ते दाखवते. तर बघा ही दीदीची मैत्रीण आहे, हिच्या हळदीला आलो आहे आम्ही. ही तिची बहीण आहे. ह्या सर्व मैत्रिणी आहे. तर अशा प्रकारे ना आम्ही इथं आलो हळदीला. तर हळदीचा कार्यक्रम सुरू होता, नवरदेवाला आंघोळ घालत होते ते आणि इकडे एवढे पाहुणे आले. तर चला आता आम्ही लग्नावरून आहे ना घरी आलो. घरी आल्यानंतर आहे ना खूप दमलो होतो, म्हणजे 10:30 10:45 वाजले होते आणि दिवसभरचं माझं कामं पण झालं होतं. तर आता खूप झोप येत होती, तरी पण आहे ना अजून व्हिडिओ एडिटिंग करायचा होता, त्यामुळे आहे ना आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ छोटा झाला आहे पण खूप छान आहे, नक्की बघा. तर चला गुड नाईट, बाय, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत.